कोपरगाव तालुक्यातील शहर पोलीस स्टेशन हद्दीतील डाऊस भागातील उमरी नाल्याजवळ दिनांक आठ ऑगस्ट रोजी एका महिलेचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळला आणि परिसरात एकच खळबळ उडाली. मृतदेहाची ओळख न पटल्याने तपास अडखळत होता. मात्र कोपरगाव शहर व ग्रामीण पोलीस ठाण्यांनी संयुक्त तपासाची चक्रे इतक्या वेगाने फिरवली की अवघ्या तीनच दिवसांत गूढ उकलले. तपासातून मृत महिला वनिता उर्फ वर्षा संजय मोहिते, राहणार नागपूर असे असल्याचे स्पष्ट झाले. शिर्डीजवळील सावळी विहीर येथून मयत वनिताचा पती संजय उर्फ बापू मोहिते, राहणार कोपरगाव याला पोलिसांनी मोठ्या शिताफीने जेरबंद केले. चौकशीत त्याने थरकाप उडवणारी कबुली देत पत्नीचा गळा दाबून खून करून दुसऱ्या बायकोच्या भावाला अर्थात आरोपीचा मेहुणा गजानन मोहितेच्या मदतीने मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केल्याचे उघड झाले. गजानन अद्याप फरार असून त्याचा शहर पोलीस शोध घेत आहे. या संपूर्ण कारवाईत अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने दाखवलेला तपासातील वेग, अचूकता आणि समन्वय हे खरोखर कौतुकास्पद आहे. मृतदेहाची ओळख पटवण्यापासून ते आरोपीला गजाआड करण्यापर्यंतची ही मोहीम कोपरगाव पोलिसांच्या कार्यक्षमतेचे जिवंत उदाहरण ठरले आहे. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात आरोपी संजय मोहिते याच्या मिसिंगची तक्रार दाखल झाली आणि या गुन्ह्याची उकल झाली. पोलिसांनी अगदी बारकाईने तपास करत अवघ्या तीनच दिवसात आरोपी गजाआड केल्याने नागरिकांमधून पोलिसांच्या या कामगिरीचे कौतुक होत आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक Deepak Rothe, Sandeep Sonne, police head constable Baban Tamnar, Kishor Jadhav, police constable Ganesh Kakade, Shrikant Kurade, Pravin Ghule, Yamunaji Sumbe, D Y S P पथकातील police head constable Ashok Shinde, Irfan Shaikh आदींच्या पथकाने केली आहे. याविषयी शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांनी अधिक माहिती दिली आहे.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत डाऊज बुद्रुक या गावामध्ये आपल्याला आठ ऑगस्ट रोजी दुपारच्या वेळेस एक अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आलेला होता आणि हा मृतदेह अर्धवट जळालेला होता आणि तसेच तिच्या शरीरावर काही जखमा देखील होत्या. या महिलेची ओळख न पटल्यामुळे आणि या महिलेचा कोणतरी जाळून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने खून केल्याचे निष्पन्न झाल्यामुळे आपण कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता. यानुसार आपण या गुन्ह्याचा तपास करताना आपण वेगवेगळी पथके तयार केली होती. यामध्ये आपण जे त्या महिलेला जाळलेले असल्यामुळे आपण पेट्रोल पंपावरील माहिती घेत होतो, तसेच परिसरातील C C T V footage देखील चेक करत होतो, तसेच जे तांत्रिक टीम आहे आपली त्याच्याकडून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पण देखील माहिती काढत होतो. या दरम्यान सदरच्या महिलेची ओळख पटत नसल्यामुळे आपल्यासमोर खूप मोठे आव्हान होते आणि आपण सदरच्या महिलेच्या बाबत कुठे मिसिंग देखील दाखल आहे का याचा देखील आपण इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीत देखील शोध घेतला होता, नाशिक तसेच संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, यासोबतच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील. पण सदरच्या महिलेची मिसिंग नसल्यामुळे देखील या महिलेची ओळख पटवणे अवघड झाले होते. यानंतर आपण जेव्हा सदर महिलेचे पोस्टमॉर्टम केले तर पोस्टमॉर्टममध्ये तिचा गळा आवळून खून करण्यात आल्याचे सांगत निष्पन्न झाले आणि तिच्यावर काहीतरी ज्वलनशील पदार्थ टाकून तिला तिच्या मृतदेह जाळून टाकण्याचा प्रयत्न केलेल्याचे समज समोर आले होते. या अनुषंगाने आपण जेव्हा माहिती घेत होतो त्यावेळेस आपल्याला कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी जी पथके रवाना केलेली होती त्याच्यामध्ये एका पथकाला असे निदर्शनास आले की सदरचा जो महिला आहे, जी महिला आहे तिचा जो पती आहे याची त्याच्या नातेवाईकांनी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला मिसिंग कंप्लेंट दाखल केली होती आणि त्याच्या मिसिंग कंप्लेंटनंतर आपला त्याच्यावरचा संशय वाढीस लागला आणि त्या अनुषंगाने आपण जेव्हा या इसमाचा शोध घेण्यास सुरुवात केली त्यावेळेस तो आपल्याला सावळी विहीर येथे आढळून आला आणि आपण सावळी विहीर येथून त्याला ताब्यात घेतलं आणि तपासादरम्यान सदरच्या आरोपीकडे आपण चौकशी केली असता त्याने सदरचा खून केल्याची, त्याच्या एका साथीदाराच्या मदतीने सदरच्या महिलेचा खून केल्याची कबुली दिलेली आहे आणि त्याने जो खून केला त्याच्याबद्दल देखील त्याने आपल्याला कशा पद्धतीने केलं ही सर्व माहिती याची कबुली दिलेली आहे.
सर, कोणत्या कारणाने खून करण्यात आला आणि काय घटनाक्रम कसा होता, काय सांगाल?
सदरची महिला आणि तिचा पती यांच्यामध्ये कौटुंबिक वादावरून कायमच भांडणे होत होती, तसेच ती त्याच्यापासून सेपरेट राहत होती आणि या अनुषंगाने तिने त्याच्यावरती या देखील या अगोदर केसेस केलेले होते आणि त्यांच्या कोर्टात देखील दावे चालू होते आणि त्या अनुषंगाने येणारे त्या व्यक्तीला वॉरंट जे होते तर यात वारंवार येणाऱ्या वॉरंटमुळे सदरच्या पुरुषाने त्या होणाऱ्या त्रासामुळे सदर महिलेचे कट रचून हत्या केली.
कशा पद्धतीने घटनाक्रम कसं होतं सर?
सदरची महिला नागपूरवरून जेव्हा कोपरगाव येथे आली तर तिचा पती तिला तिथे भेटायला गेला आणि तो तिला म्हटला की आपण पुण्याला जाऊ आणि पुण्याला जात असताना रस्त्यात ते एका ठिकाणी निर्जन ठिकाणी गेले आणि तिथे त्यांनी संधी साधून जेव्हा ते तिथे तिघेजण होते तर त्या दोघांनी त्याच्यातील एकमेकाच्या मदतीने तिचा गळा आवळला आणि गळा आवळून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि तसेच त्यांनी एक चाकू होता तो चाकू देखील वापरून त्यांच्यावर तिच्या तिच्यावर हल्ला करून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि यानंतर मात्र जेव्हा ती ठार झाली अशी जेव्हा त्यांची खात्री झाली तेव्हा त्यांनी टू व्हीलरमधील पेट्रोल काढून सदरच्या महिलेच्या अंगावर टाकून तिला जाळून टाकण्याचा आणि पुरावा नष्ट करण्याचा देखील प्रयत्न केला.
सर, दुसरा आरोपी अटकेत आहे का काय?
दुसऱ्या आरोपीचा आपण शोध घेत आहोत आणि त्याच्या तपासासाठी देखील आपण पथके रवाना केलेले आहेत.
संबंधित आरोपीला न्यायालयात हजर केलं होतं, किती दिवसाचा पी सी आर मिळाले?
स सदरच्या आरोपीला आज मान्य न्यायालयात हजर केले असता त्याला आपल्या आपल्याला जवळपास सहा दिवसाची पोलीस कस्टडी भेटलेली आहे.
Okay sir.
सदरची कारवाई अहिल्यानगर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे आणि श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार तसेच इतर अधिकारी याच्यामध्ये P S I Rothe, P S I Sonne, A P I Pawar आणि कोपरगाव शहरचे पोलीस स्टेशनचे कर्मचारी head constable Tamnar, head constable Jadhav, head constable Rokade, constable Kakade, कॉ constable Sumbe, constable Ghule, constable Kurade आणि डी वाय एस पी ऑफिसचे हेड कॉन्स्टेबल शिंदे आणि A S I Irfan Shaikh यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि सदरच्या गुन्ह्याचा तपास लावून आपण सदरच्या आरोपीच्या मुसक्या आवळलेल्या आहेत.
सर, जिल्ह्यातील अनेक पथके या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी काम करत होती, मात्र आता शहर पोलिसांना यश आलेलं आहे, काय सांगाल या संदर्भात?
याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या अँगलने तपास करत होतो. सदरच्या महिलेच्या जेव्हा आपल्याला मृतदेह भेटला तर तिच्या अंगावरती काही वस्तू होत्या, या वस्तूंच्या अनुषंगाने देखील आपल्याला एक तुळशीची माळ तिच्या गळ्यात भेटली होती. तर तुळशीच्या माळेच्या अनुषंगाने पण आपण देखील तपास करत होतो आणि जो इतक्यातच मागे काही जो सप्ताह पार पडला तर त्या सप्त्याच्या ठिकाणी देखील जाऊन आपण चौकशी केली होती. आपण टेक्निकल टीम होती, टेक्नि टेक्निकल टीमच्या आधारे देखील माहिती घेत होतो. आपण सदरचे C C T V footage देखील प्राप्त करत होतो आणि जे आपण पेट्रोल पंप आहेत किंवा जे C C T V footage जिथे लावले जातात इत इथून देखील माहिती घेत होतो. यामध्ये देखील आपल्याला एक दोन आरोपी असण्याची शक्यता निर्माण झाली होती, परंतु तपासादरम्यान मात्र वेगळेच आपल्यासमोर सत्य आलेलं आहे आणि याच्यामध्ये सदरच्या महिलेचा पतीच यामध्ये कारणीभूत होता असं आपल्याला निष्पन्न झालेलं आहे.